आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीसाठी मी पाया पडायला आलेलो गणपतीच्या. पाया पडून मी जाणार होतो आज कामावर. गणेश बाहेरनं फोटोशूट घेतला. त्यानंतर मी निघालो माझ्या कामावर. हे सायनपासून चालत जातो रोज मी. रोज 22 मिनटं लागते जायला मला. त्या पुढे आहे सोम्याचा कॅम्पस. कॅम्पसमधनं मी मधनं चालत जातो रोज. हे मधनं रस्ता, हे सोम्याचा कॅम्पस. कॅम्पसच्या बाजूला हे बघा सोमाया फिजिओथेरपी. तिकडं बागेतून चाललं इथनं मी. हे पुढं बाग, हे सोमायाचा कॅम्पस, सायन, चुनाभट्टी, मुंबई. मोठाच्या मोठा कॅम्पस आहे हा. सकाळची जॉगिंग करायला माणसं इकडे येतात. मी पण असतो इथे सकाळचा. ही बघा सोम्याची बाग मोठी. ही मेडिकल कॉलेज आहे पुढं. इथनं सरळ रस्ता जातो बघा मधनं झोपडपट्टीमधनं माझ्या डेपोकडं. छोटी छोटी बाग आहे. माणसात मधनं रस्ता जातो बघा ह्यो सरळ डेपोत माझ्या. मधनं चालत चालत चाललोय. आता मी डेपोला जात आहे मधनं बोळातून. बोळातून आल्या इकडं सरळ पुढं लेफ्टला डेपो आमचा, प्रतीक्षानगर डेपो. डेपोतून आत गेलो बघा मी. ह्या बसेस आहे इथं पार्किंगमध्ये चालले त्या. आता सकाळचे लय असतात. हे बघा पहिलं डिपार्टमेंट माझं BSTमधलं अपेंडिक्सचं इमारत विभाग. मी इथं पहिले 40 दिवस काम केलं. तर सगळी माणसं असतील बघा. गणेश जयंतीची तयारी चालू आहे. हे आमचे शिंदे सर, हे सुर्वे सर, पप्पांच्या देवा, ही पवार काका आमचे चाललेत. ते बघा आमचं डिपार्टमेंट पहिलं EWD इमारत विभाग अनेक डेपोचा. हे प्रतीक्षानगर डेपो आहे. ह्योच जोडून अनेक डेपो ह्यो. दोन्ही डेपो एकत्रच आहे, प्रतीक्षानगर अनेक डेपो. आणि पुढं माझं काम करायचं डिपार्टमेंट ONM ती बिल्डिंग आहे दुसऱ्या मजल्यावर. तिथनं मी निघालो साईटवर. साईट होती आमची अँटॉप हिलला. ही मागचा जॉईंट बघा 33 kVचा जॉईंट मारायचा होता आम्हाला. आम्ही मारला नाही काय. हे बघा जॉईंट मारायला आलेलो आम्ही. हे आमचे वैभव लोखंडे, मी, हे सर आमचे. 33 kVची हॉलची इझी केबल आहे जुनी.
आणि हे आमचे उकसे साहेब, हे सुपरवायझर सर आमचे कापतायत बघा ही केबल. 33 KVची केबल आहे ही. साफसफाई करायला चालले ऑइलनं. ऑइलची केबल होती पहिली, याला टेप मारायला चाललाय RYB. ब्ल्यूचा, येलोचा, कलर कोड असतो ह्यो, सांभाळायला लागतो तो. टेप मारून घेतला आम्ही त्याच्यावर, मागं लोच नाही हो म्हणून. ती अर्थिंग लावली तिकडं बघा. हे बघा वरचं इन्सुलेशन करायचं चाललंय त्याच्यावरचं. 3 कोरची केबल आहे, 33 KVची. हे आमचे सर आहे ते शिकवणारे, आणि तिकडं सुपरवायझरकडे ते. आम्हाला काही जॉईंट मारायला दिलं नाही त्यांनी, म्हणतात नुसतं बघा जॉईंट जॉईंट बघतोय आम्ही. ते म्हणले परत शिकून बघून घ्या तुम्ही, परत तुम्हाला दुसरा जॉईंट मारा सांगतो आम्ही. कसं चाललंय कसं नाही ते बघा. हे बघा लग घातले त्यात, लग घालून आता त्याला पॅक करण्यात येणार. 300चं आहे. आता हे लॉक करण्यात येणार, त्याच्यामुळं लॉक होती ही. इन्सुलेशन काढल्यानंतर आपण हे लगमध्ये टाकतो ते, नंतर त्यानंतर हे मशीनीनं जाम करतो आपण. तसे हे आपण तिन्हीचं पण करणार आहे. येलोचं केलं आता ब्ल्यूचं झालं आहे, ब्ल्यूचं झाल्यानंतर रेडचं. त्याला काय ताकद लागत नाही, लगेच होऊन जातं काम. बघा लग मारून दिलं आता, तिकडून आता केबल आणायची दुसरी. हे बघा केबल टाकायला चालले तिथनं रस्त्याच्या खालनं, काय जाईन आता. आता त्यातनं काढून दुसऱ्या टाकणार आहे आम्ही. अडकलायला लागले. हे बघा दुसऱ्या टाकले तर केबल दुसऱ्यातून चालले पटापट केबल. 33 KVची बघा इकडं आली केबल, इकडं आता त्याला सोलाई चालले. वरचं इन्सुलेशन काढतोय आपण.
आयर्न काढतोय आपण आता. हे आमचे TI5चे सर. हे काढले आता, त्याच्यावरचं इन्सुलेशन काढतोय आता. इन्सुलेशन काढलं आपण आता. हे आमचे बघा भवारे साहेब कसे बघतात, कटर घेऊन उभे आहेत. कपलिंग लावली आपण त्याला आता. कपलिंग लावून आपण तारा तोडतो ती ॲल्युमिनियमच्या. त्याच्यावर आता आपण टेप लावणार तो. हो, असा टेप लावतो आपण, त्या तारा निघू नये म्हणून. टेप गुंतवून घेतो आणि त्याच्यावर आपण क्लिप लावतो ती. आता बघा हे काढले, वरचं इन्सुलेशन झालं, आतलं काढतो आता. हे बघा सपोर्ट असतोय त्याचा. आम्हाला पण एवढं काय माहीत नाही, आम्ही पहिलाच दिवस होतो आमचा तिथे. सर म्हणले परत सांगतो तुम्हाला. आम्ही व्हिडिओ काढून घेतला. हे बघा हे कॉपर आहे त्याच्यावरचं इन्सुलेशन, कॉपर काढतोय. कॉपर काढून साईडला ठेवायला लागतं आम्हाला, घेऊन जाऊ शकत नाही काय आम्ही. हे त्याच्यावर आता टेपून जाणार RYB सारखी. परत हे काळं एक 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 काढतो आता आम्ही. काय याच्यावर टेप मारतो कलर कोडसारखी RYB. हे मेजरमेंट घ्यायला लागतं बघा. आणि याच्यावरची ही साय असते ती काढायला लागते आपल्याला. एवढं काय मला माहीत नाही, पण सर्वांनी सांगतो तुम्हाला परत आम्ही. बघा नुसतं आता काय चाललंय काय नाही. ही काय तर आम्हाला असं म्हणलेले सर, ही जास्त व्होल्टेज पास करतो ना पुढं, त्यासाठी ही 100पर्यंत, 100 का 110 व्होल्टेज सप्लाय करतं असं काय तर आहे. आम्हाला पण कळालं नाही, तर तुम्हाला पुढल्या ब्लॉकमध्ये सांगतो काय काय नाही ते. हे बघा असं काढतात वरचे ते नवीन जॉईंट मारताना आपण. HV cable आहे हे. वरचं इन्सुलेशन काढतो आपण आता. हे साय साय म्हणतात त्याला काय तर. तिघांचं पण काढायचं असतं चारी बाजूनं 360 डिग्रीमध्ये.
मी पण काढत होतो, पण मला म्हणलं वर काढ, खाली काढ नको. मला का जमा ना. सर म्हणलं ये मागं, तुला परत देतो कधी तर, आता अर्जंट काम आहे. हे बघा, चाललंयच, लय उशीर लागतो यांना. ते पॉलिश पेपरनं घासायचं, लेवल करून घ्यायची याची नीट. जे काय आम्हाला समजलं नाही ते तुम्हाला मी परत सांगतो, समजून माहिती घेऊन. आमचे सुपरवायझर म्हणले परत तुम्हाला माहिती देतो एखाद्या आरामशी काम असेल तेव्हा. हे बघा, हे पुसलं जातं परत याच्यानं, त्याला टच होऊन द्यायचं नाही इकडं आणि तिकडं. हे तिन्ही पण आपण घेणार टच करून. टच झाल्यानंतर बघा आता इकडे पण घेणार, पुसून घेणार त्याला ऑइलनं. ऑइलनं पुसून घेतोय आपण. याच्यानंतर जॉईंट मारायची तयारी बघा आपली. आमचे मेन सर जॉईंडरचं काम करतात. हे जॉईंट मारायचा चालला आता. मेन सर आले ते आमचे. हे बघा, ती केबल आलेली ती आणि जुनी केबल जॉईंट लगमध्ये घालून जॉईंट मारायचा चाललं आहे. त्याच्यावर आता टेप गुंडाळायला देणार आहे. रब्बरसारखी असतं ना, रब्बर पॅकिंगची आपली, तशी ही टेप आहे. आता आपण ब्ल्यू केबल लावले, जॉईन केले लग्न. आपण घासले ना, त्याच्या पुढली केबल असते ती कापायची असते. कापल्यानंतर हे जोडाय. हे बघा, हे जॉईंट मारले आपण आता. पण याला आपण आता ही आर्थिंग गेली, आर्थिंग नंतर आता ही जाळी असते, जाळी त्याच्यावर गुंडाळायची असते वर. टेप गुंडळतो तशी तर आपण ही पॅक करून घ्यायची. आता आर्थिंग टाकलेली, क्लिप बसवली. आता ह्यो जॉईंट झाला पूर्ण 33 केवीचा. तर आपण याला फिट करणार आहे, म्हणजे ते हे असतं ना लिक्विड टाकून, हे असं कवर लावतो आपण खालनं, मेजरमेंट घेऊन बरोबर बरोबर. त्याच्यावर आता ते स्पॉन्ज लावणे त्यांना, म्हणजे खाली गळू नये म्हणून, लिक्विड टाकले बाहेर निघू नये म्हणून.
आता हळूहळू लावणार बघा. स्पॉन्ज लावले बघा तिकडं वर, परत हे वरचं कवर लावलं. आता साईडनं पट्टी लावणे त्यांना, लिक्विड टाकल्यावर बाहेर येऊ नये म्हणून ते पट्टी इकडे तीन, इकडे तीन, सहा लागतात अशा. मग ही लिक्विड बाहेर येऊ नये म्हणून त्यासाठी लावले जातात ह्या पट्ट्या. हे बघा, इकडून तीन आणि तिकडून तीन लावल्या पट्ट्या आपण. झाली पॅक. आता याला बाहेरनं टेप लावण्यात येणार, खाली लूज होणे म्हणून. आता बघा तिकडं आम्ही लिक्विड तयार करतोय. आमचं वैभव लिक्विड तयार करतोय बघा कसा करतोय स्क्रूड्रायव्हरनं. हे बघा, खेळत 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 चाललंय धमान, काय मजा येते कोणास ठाऊक त्याला. हे बघा उकसे यश पाटील टेप गुंडाळायला चालले त्याच्यावर. बाहेर लिक्विड टाकलं ते बाहेर येऊ नये म्हणून वरच्या साईडला आणि खाल्ल्या साईडला आपण पॅकिंग केली ती, त्या पॅकिंगवर ते टेप लावण्यात येते. आता टेप लावल्यानंतर आता हे आता वरचं कापलं आपण ते आणि वरनं लिक्विड टाकायचं चाललं आहे. आपण टोटल 4 बादल्या टाकतो तसल्या. लिक्विड जम झाल्यानंतर आपण एलसीम लावणार त्याच्यावर. वरनं लिक्विड असतं बघा हे. खेळतोय कसा बघा बारका पोरगा पाण्यात खेळण्यासारखं. लिक्विडची एक बादली झाली, आता दुसरी बादली झाली. हे बघा आमचे सुपरवायझर मेन आमच्याबरोबरचे, आणि हे बघा खाली खेळत बसले तिथं. सरांचे 2 बादल्या झाल्या तरी एकाच बादलीत चाललाय अजून, खेळत बसते नुसते आमच्यावर. हे बघा सरांनी आमच्या आता एमसून घेतले, त्याच्यावर लावण्यात येतं एमसीम. आता आपण कापलेलं तिथं लिक्विड टाकणार आणि त्याच्यावर आपण एलसीम लावायचं. हे बघा, हे बघा, म्हणली खावायचं म्हणला लिक्विड, पी म्हणला, खायचं म्हणला, सॉरी हसायला लागले सगळे. आता बघा एन्सिम लावलं आपण वर, लिक्विड जाम होऊसाठी फिट होणार ते. जॉईंट मारून झालं इकडचा, तिकडचा तुम्हाला जॉईंट दाखवतो. हे बघा, हे पण झालं जॉईंट मारून. तर ते लिक्विड आहे. आता सर म्हणले जावं तुम्ही घरी, तर बघतो आम्ही आणि जातो घरी आता आमच्या.